नमस्कार मित्रांनो, आपण आता पाहणार आहेत पालघर जिल्हा. त्यामध्ये तालुके किती आहेत ते पाहूयात. पालघर, जव्हार, वसई, विक्रमगड, वाडा, मोखाडा, डहाणू, तलासरी असे सात तालुके आहेत. अकोला जिल्ह्यातील तालुक्यांची नावे बघूया. अकोला, अकोट, बालापूर, बार्शीटाकळी, मूर्तिजापूर, पातूर, तेल्हारा अशी सात तालुके आहेत. अहमदनगर जिल्ह्यातील तालुके: अकोले, जामखेड, कर्जत, कोपरगाव, नगर, नेवासा, पारनेर, पाथर्डी, राहता, राहुरी, संगमनेर, शेगाव, श्रीगोंदा, श्रीरामपूर.